नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर उद्या आहे mahashivratri आणि उद्या महाशिवरात्रीला ज्यावेळेस आपण भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जातो त्यावेळेस तुम्हाला एक चूक करायची नाही. तर ती चूक कोणती आहे ती मी या व्हिडिओतून सांगणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर बघा, भगवान शंकराच्या मंदिरात जल अर्पण करायचं म्हणजेच की ज्यावेळेस आपण जल अर्पण करतो तर ते जी पद्धत आहे ती एकदम श्रद्धापूर्ण आणि एकदम पारंपरिक अशी ही पद्धत आहे. त्यामुळे आपण जेव्हा आपण भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जातो त्यावेळेस आपण जल अर्पण करतो आणि जल अर्पण करण्यासाठी आपण आपल्या घरूनच जल घेऊन जातो, म्हणजेच की पाणी घेऊन जातो आणि ते पाणी आपण भगवान शंकराच्या शिवलिंगावर अर्पण करतो. तर ज्योतिषशास्त्र आणि शिवपुराणानुसार अनेक भाविकांना म्हणजेच की भरपूर जे काही भक्त आहेत तर त्यांना ही चूक जी आहे ती माहिती नाही आणि ती चूक त्यांच्याकडून न कळत घडून जाते आणि ही चूक जी आहे ती खूप मोठी आहे आणि ही चूक त्यांच्याकडून न कळत घडून जाते, ज्यामुळे त्यांच्या पूजेचे पूर्ण फळ त्यांना मिळत नाही. तर ही चूक म्हणजे मंदिरातून रिकाम्या हाताने घरी किंवा रिकाम्या तांब्यासह परत येणे. तर ही सगळ्यात मोठी चूक आहे. ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये पाणी अर्पण करण्यासाठी जातो म्हणजेच की शिवलिंगावर आपण ज्यावेळेस जल अर्पण करतो, अभिषेक करतो, त्यावेळेस आपण तांब्याचा जो आपला पाणी भरलेला तांब्या असतो तो घेऊन जातो, तर त्यावेळेस तो तांब्या रिकामा घरी घेऊन यायचा नाही. तर बघा, अनेकांना अशी सवय असते की घरातून जाताना पाण्याने भरलेला तांब्या घेऊन जातो आणि शिवलिंगावर सर्व जल जे काही पाणी आहे ते अर्पण केल्यानंतर तो रिकामा तांब्या जो आहे तो तसाच घरी घेऊन येतो. तर असे न करता शास्त्रानुसार मंदिरात रिकामा जो काही तांब्या आहे तो परत घेऊन येणे अशुभ मानले जाते. त्यामुळे आपण जेव्हाही मंदिरातून परत घरी येतो त्यावेळेस आपला जो काही तांब्या आहे म्हणजे पूजेचा जो तांब्या आहे तो रिकामा घेऊन येणे म्हणजे रिकाम्या नशिबाचे अपूर्ण संकल्पाचे प्रतीक आहे. यामुळे आर्थिक चणचण जी आहे म्हणजे आपल्या घरामध्ये जी आर्थिक टंचाई आहे ती भासू शकते. त्यामुळे जेव्हा आपण शिवलिंगावर अभिषेक करतो, जलाभिषेक करतो, तेव्हा जो काही आपला पूजेचा तांब्या आहे त्यामधले संपूर्ण पाणी शिवलिंगावर अर्पण न करता अगदी थोडेसे पाणी त्या तांब्यामध्ये राखून ठेवावे. आणि हे पाणी साधे नसून महादेवाच्या स्पर्शाने म्हणजे त्यांचं जे काही स्पर्श झालेला असतो त्याला, त्यामुळे ते पाणी चरणामृत बनलेले असते किंवा अत्यंत ऊर्जावान तीर्थ बनलेले असते. त्यामुळे हे जे पवित्र पाणी आहे ते तांब्यामध्ये ठेवूनच घरी परत घेऊन येणे योग्य मानले जाते. त्यामुळे मंदिरातून केव्हाही आपण घरी परत येतो त्यावेळेस त्या तांब्यामध्ये थोडेसे शिल्लक पाणी घरी घेऊन यायचं. म्हणजे आपण जो काही पाणी म्हणजे पूजेचा तांब्या घेऊन गेलेला असतो तर तो तांब्या आपल्याला रिकामा घेऊन यायचा नाही. तर आता त्या पाण्याचे आपण काय करावे, तर ते पाणी घरी आल्यावर घरच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा सर्व घरामध्ये, घरामधील खोल्यामध्ये शिंपडावे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा जी असते ती नष्ट होते आणि घरात सुख समृद्धी नांदते.
आणि जर तुम्ही रिकामा तांब्या जो आहे तो आणला तर तुम्ही मंदिरातील जी सकारात्मक ऊर्जा घरी आणायची असते ती संधी जी आहे ती गमावलेली असते. त्यामुळे आपण जेव्हाही मंदिरामध्ये जातो त्यावेळेस आपल्याला जे काही जल अर्पण केलेलं असतं त्यामधलं थोडंसं जल जे आहे म्हणजेच की पाणी आहे ते थोडंसं शिल्लक ठेवून मग ते घरी घेऊन यायचं असतं. तर त्यानंतर बघा, जर तुमच्याकडून पाणी जे आहे ते शिवलिंगावर चुकून सगळेच अभिषेक झाला असेल, म्हणजे सगळे जे काही पाणी आहे त्याचा तुम्ही अभिषेक केला असेल आणि चुकून तुमच्याकडून थोडेही पाणी शिल्लक राहिले नाही, ते अशा वेळेस काय करावे? तर बघा, जर आपल्याकडे थोडं पण पाणी शिल्लक नसेल तर त्यावेळेस रिकामा तांब्या जो आहे तो न घेऊन येता मंदिरातील एखादे फूल, अक्षदा किंवा प्रसादाचा छोटासा भाग, म्हणजे आपण तिथं प्रसाद वगैरे घेतलेला असतो तर त्यातला जो प्रसाद आहे तो थोडासा आपण त्या भांड्यामध्ये घेऊन यायचं. म्हणजे की थोडक्यात सांगायचं तर आपण रिकाम्या हाताने किंवा रिकाम्या भांड्याने मंदिराबाहेर पडायचं नाही. याने काय होतं, ज्यावेळेस आपण मंदिराच्या बाहेर रिकाम्या हाताने आणि रिकामे जे काही भांडे घेऊन बाहेर येतो त्यावेळेस आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. आणि यामुळे आपण ज्यावेळेस पण मंदिराच्या बाहेर येतो त्यावेळेस आपण रिकाम्या हाताने न येता त्यामध्ये काहीतरी वस्तू किंवा प्रसाद घेऊन यावा. यामुळे आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाते. आणि यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक जण काय करतात, रिकाम्या तांब्यासहच मंदिरात जातात, म्हणजे फक्त रिकामा तांब्या घेऊन मंदिरामध्ये जातात आणि तिथे गेल्यानंतर नळाचे पाणी, मंदिराच्या बाहेर जो नळ असतो तर तिथले त्याच नळाचे पाणी घेऊन अभिषेकासाठी वापरतात. तर हे खूप चुकीचं आहे. तर असे न करता जेव्हाही मंदिरामध्ये जातो त्यावेळेस आपल्या घरातील पाणी घेऊन मंदिरात जायचं. आणि यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते दूर होतात आणि घराची ऊर्जा शुद्ध होते. त्यामुळे केव्हाही मंदिरात जातो त्यावेळेस आपल्या घरातलेच पाणी घेऊन जायचं आणि तेच शिवलिंगावर जला अभिषेक करून यायचा आणि येते वेळेस रिकामा लोटा मंदिरातून घेऊन यायचं नाही, म्हणजेच की रिकामा जो तांब्या आहे तो घेऊन यायचा नाही.
आणि
जाताना देखील तांब्या जो आहे तो रिकामा न नेता भरूनच घेऊन जावा, कारण आर्थिक स्थितीला हे देखील चांगले नसतं, कारण याने आपली आर्थिक स्थिती जी आहे ती बिघडते आणि त्याने आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई भासते. त्यामुळे मंदिरात जाताना घरातूनच पाणी घेऊन जायचं. आणि त्यानंतर बघा, मंदिरात ज्यावेळेस आपण दर्शनासाठी जातो त्यावेळेस तिथली घंटा जी आहे ती आपण जाते वेळेस वाजवतो, तर हे बरोबर आहे. पण ज्यावेळेस आपण परत येतो त्यावेळेस मंदिरातली जी घंटा आहे ती कधीही वाजवू नये, यानेही आपल्याला दोष लागतो. त्यामुळे जेव्हाही मंदिराच्या बाहेर येतो त्यावेळेस आपल्याला घरी येताना घंटा वाजवायची नाही. त्यानंतर मंदिरातून आल्यावर लगेच घरामध्ये आपण पाय धुवू नये, यानेही आपली जी मंदिरामध्ये प्रसन्न ऊर्जा आपल्या शरीरात राहते तर ती ऊर्जा जी आहे ती स्थिर राहण्यासाठी थोडा वेळ आपण बसायचं, त्यानंतर मग आपण हातपाय धुवायचे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती बाहेर जाते आणि अशाने आपले घर जे आहे ते पवित्र होते आणि पवित्र ऊर्जा जी आहे ती आपल्या घरामध्ये स्थिर राहते. यामुळे केव्हाही मंदिरातून बाहेर आल्यानंतर किंवा घरी आल्यानंतर लगेच पाण्याने पाय धुवू नये.
तर यात ज्या 3-4 चुका आहेत तर या 99% लोकांकडून घडतातच. तर या चुका न करता उद्या महाशिवरात्रीला जेव्हा आपण मंदिरामध्ये जलाभिषेक करण्यासाठी जातो त्यावेळेस या ज्या चुका आहेत त्या न करता तुम्ही व्यवस्थित अशी पूजन करून मग घरी परत यावे. तर यासाठीच मी थोडीशी माहिती तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार.